जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, कृपया हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मित्रांनो, Bhante Vinaycharya यांना Bhante Vinaycharya यांना खोट्या केसमध्ये अडकून जेलमध्ये पाठवलेले आहे. आता अत्यंत खळबळजनक माहिती समोर आलेली आहे. Bhante Vinaycharya यांना जेलमध्ये मारहाण करण्यात आलेली आहे. Bhante Vinaycharya यांच्यावरती अत्याचार दिवसेंदिवस वाढत आहेत. अद्यापही त्यांना कोर्टामध्ये हजर करण्यात आलेले नाही. एखाद्या व्यक्तीला अटक केल्यानंतर चोवीस तासाच्या आत कोर्टामध्ये हजर करणे बंधनकारक असता देखील पोलीस प्रशासनाने Bhante Vinaycharya यांना कोर्टामध्ये हजर केलेले नाही. इतकेच काय, तर जेलमध्ये थर्ड डिग्रीचा वापर करून त्यांना मारहाण करण्याचा खळबळजनक माहिती समोर आलेली आहे. काहीच दिवसापूर्वी Bhante Vinaycharya यांचा हातामध्ये बेड्या घातलेला व्हिडिओ व्हायरल झाला होता. हा व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून जनतेसमोर आणला होता. मित्रांनो, जगभरामध्ये Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाला समर्थन मिळत आहे, परंतु या देशातील प्रशासन Mahabodhi Mahavihar मुक्त करण्याच्या मानसिकतेमध्ये नाही. एकीकडे Bhante Vinaycharya यांच्यासारखे प्रामाणिक बौद्ध भिक्षू जेलमध्ये आहेत, ज्यांनी Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाचे खऱ्या अर्थाने नेतृत्व केले आणि हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी संघर्ष केला, आणि दुसरीकडे akash lama यांच्यासारखे गद्दार बौद्ध भिक्षू आहेत, जे भिक्षू संघामध्ये भांडणं लावण्याचे कार्य करत आहेत. Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलन हे केवळ एक स्टंटबाजी या लोकांनी बनवलेली आहे, पैसे मिळवण्याचे साधन बनवलेले आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांनी भिक्षू संघाची स्थापना बहुजनांचे हित करण्यासाठी केली, परंतु akash lama आणि त्यांचे सहकारी तथागत भगवान गौतम बुद्धांच्याच प्रामाणिक आणि सच्चा भिक्षूला खोट्या केसेसमध्ये अडकून जेलमध्ये पाठवण्याचे महान कार्य करत आहेत. एक प्रकारे तथागत भगवान गौतम बुद्धांचे अनुयायी म्हणून घेण्यास हे अपात्र आहेत. जे लोक बौद्ध भिक्षू संघामध्ये अशा प्रकारचे कटकारस्थान रचून प्रामाणिक बौद्ध भिक्षूच्या विरोधात षडयंत्र रचतात, ते भिक्षू म्हणून घेण्यास पात्र आहेत. भिक्षू संघाचे विनयाचे नियमाचे यांनी उल्लंघन केलेले आहे. अखिल भारतातील बौद्ध भिक्षू संघाने यांच्या विरोधात कठोर कार्यवाही करत यांना भिक्षू संघातून बाहेर काढणे गरजेचे आहे, परंतु अद्यापही या प्रकारचे कोणतीही कार्यवाही होताना दिसत नाही किंवा या लोकांना भिक्षू संघातून बाहेर काढा असे बोलतानाही कोण दिसत नाही. हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा दिली, परंतु म्हणावा तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार होऊ शकलेला नाही. याला कारण हेच आहे की लोकांना तथागत भगवान गौतम बुद्धांचे विचार जाणून घेण्यासाठी आवडत नाही. शंभरपैकी दहा किंवा वीस लोकच असतील ज्यांना तथागत भगवान गौतम बुद्धांचे धम्म समजून घेण्यासाठी, जाणून घेण्यासाठी आणि शिकण्यासाठी आवडतात. जर हे सत्य नसते तर ज्या व्हिडिओच्या माध्यमातून जे लोक धम्माचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतात त्यांच्या व्हिडिओजना शेकडो, हजारो, लाखो, करोडो व्ह्यूज आले असते. भारतामध्ये बौद्ध लोकांची संख्या करोडोमध्ये आहे, परंतु तथागत भगवान गौतम बुद्धांच्या धम्माचा प्रचार करणाऱ्या व्हिडिओजना मात्र अत्यंत कमी व्ह्यूज येत असतात. परंतु ज्या व्हिडिओच्या माध्यमातून ईश्वरवादाचा, कर्मकांडाचा, अंधश्रद्धेचा, जाती व्यवस्थेचा प्रचार करण्यात येतो त्या व्हिडिओजना मात्र अरबो करोडो व्ह्यूज येत असतात. आपल्याच लोकांना तथागत भगवान गौतम बुद्धांचे व्हिडिओज पाहायला आवडत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचारांचे व्हिडिओज पाहायला आवडत नाहीत. जर एखाद्या व्हिडिओजमध्ये असे लिहिण्यात आले असेल की ह्या व्हिडिओमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे विचार सांगण्यात आलेले आहेत, तथागत भगवान गौतम बुद्धांचे विचार सांगण्यात आलेले आहेत, त्या व्हिडिओजना हमखास कमी व्ह्यूज येत असतात. परंतु ज्या व्हिडिओजच्या टायटलमध्ये असे लिहिण्यात आले असेल की अमक्या अमक्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना झाली, तथागत भगवान गौतम बुद्धांच्या पुतळ्याची विटंबना झाली, असल्या प्रकारच्या व्हिडिओजना मात्र करोडो लाखो व्ह्यूज येत असतात. म्हणजे आपल्याच लोकांना बाबासाहेब आंबेडकरांचे विटंबना झाल्याचे व्हिडिओज पाहायला आवडतात, त्यांचे मनोरंजन होते. परंतु ज्या व्हिडिओमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे विचार दाखवण्यात आलेले आहेत ते व्हिडिओज पाहायला या लोकांना आवडत नाही. असे महान लोक हे लोक आहेत जे प्रामाणिकपणे काम करणाऱ्या व्यक्तीला मदत करत नाहीत. आणि म्हणूनच Bhante Vinaycharya यांच्या मदतीसाठी लाखोंच्या करोडोच्या संख्येने लोक समोर येताना दिसत नाहीत. जे लोक येत आहेत ते मोजकेच लोक येत आहेत. Bhante Vinaycharya यांच्या सुटकेसाठी तद्वत पण Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनासाठी जे लोक येत आहेत त्यांची संख्या अगदी नगण्य आहे. करोडोच्या संख्येने मोर्चा निघणे अपेक्षित होते, परंतु लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथा भगवान गौतम बुद्धांचे विचार पाहावयास आवडत नाहीत. ज्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बुद्धांनी बाबासाहेबांचे विचारांचा प्रचार केला जातो त्यांचे व्हिडिओज पाहायला आवडत नाहीत. ते लोक Bhante Vinaycharya यांच्या सुटकेसाठी काय प्रयत्न करणार आहेत? ते लोक Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनामध्ये काय सहभाग घेणार आहेत? बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव घेऊन केवळ स्वतःचा स्वार्थ साधण्यापलीकडे या लोकांना काही येत नाही.
हे सर्वच्या सर्व लोक भीमद्रोही आहेत. प्रतिक्रांतीवादी लोक, मनुवादी लोक त्यांच्या धर्माचा प्रचार करण्यासाठी, त्यांची व्यवस्था मजबूत करण्यासाठी ते एकमेकांना साथ सहकार्य करतात. त्यांच्या समाजापैकी एखादा व्यक्ती जर त्यांच्या धर्माचा प्रचार करत असेल तर ते लोक त्याला समर्थन देतात. त्यांच्या व्हिडिओजना, त्यांच्या चॅनलच्या व्हिडिओजना करोडोमध्ये व्ह्यूज येत असतात. त्यांची संख्या तीन टक्के असून देखील त्यांच्या समाजातील प्रत्येक यूट्यूब चॅनलला करोडो अरबोमध्ये व्ह्यूज येत असतात आणि आपल्या बौद्ध लोकांची संख्या त्यांच्यापेक्षा जास्त असून देखील बौद्ध लोकांच्या यूट्यूब चॅनलला मात्र अगदी कमी व्ह्यूज येत असतात. याला कारण हेच आहे की आपल्या लोकांना बुद्ध, बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांशी काही देणे घेणे नाही. हे सर्वच्या सर्व भीमद्रोही असून प्रतिक्रांतीवादी लोक, ज्या लोकांनी यांना गुलाम बनवले, ज्या लोकांनी यांना जाती व्यवस्थेमध्ये अडकवले, ज्या लोकांनी यांना अस्पृश्य बनवले, त्या लोकांची चाकरी करण्यासाठी या लोकांना आवडत असते. आणि म्हणूनच मान्यवर बहुजन नायक काशीराम यांनी चमचा युग हे पुस्तक लिहिले. हे सर्वच्या सर्व लोक चमचे आहेत, यांच्यापैकी कोणीही प्रामाणिक नाहीत. मग नेते असो किंवा हे लोक असो, या लोकांना डॉक्टर आंबेडकर यांच्या विचारांशी काही देणे घेणे नाही. ज्या व्हिडिओच्या माध्यमातून बुद्ध, डॉक्टर आंबेडकर यांच्या विचारांचा प्रचार होतो त्या व्हिडिओजना हे पाहत नाहीत, हे प्रमोट करत नाहीत. हे लोक काय बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पुढे नेतील? हे लोक काय Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करतील? आणि जे लोक प्रामाणिकपणे प्रयत्न करणारे महान बौद्ध भिक्षू आहेत, Bhante Vinaycharya यांच्यासारखे बौद्ध भिक्षू आहेत, त्यांची सुटका करण्यासाठी मदत करतील. हे लोक करणार नाहीत, कारण की आपल्या समाजातील एखादा व्यक्ती बुद्ध आणि बाबासाहेबांचे काम करत असेल तर त्याला पाठिंबा देण्याची मानसिकता या लोकांची नाही. आपल्याच लोकांना पुढे जाऊ द्यायची नाही अशी मनोवृत्ती या लोकांची आहे. परंतु प्रतिक्रांतीवादी मनुवादी लोक त्यांच्या समाजातील लोकांना पुढे जाऊ देतात. आपल्या समाजातील व्यक्ती पुढे गेला पाहिजे यासाठी ते साथ सहकार्य करत असतात. परंतु अशा प्रकारची मनोवृत्ती आपल्या लोकांमध्ये पाहावयास मिळत नाही आणि म्हणूनच हा आंबेडकरवादी समाज मागे आहे, कारण हा समाज आपल्या समाजातील व्यक्तीला पुढे जाऊ देत नाही आणि अन्य समाजातील लोक मात्र आपल्या समाजातील व्यक्तीला पुढे जाण्यासाठी साथ आणि सहकार्य करत असतात. Bhante Vinaycharya यांच्या सुटकेसाठी आता जेलभरो आंदोलन होणार आहे. देश आणि विदेशातील लोकांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. परंतु आपल्या समाजातील लोकांना तथागत बुद्ध, डॉक्टर आंबेडकर यांच्या विचारांशी काही देणे घेणे नाही. शंभरपैकी दहा किंवा वीस लोकच बुद्ध आणि बाबासाहेबांचे प्रामाणिक अनुयायी आहेत आणि यापैकी बहुसंख्य लोक हे भीमद्रोही आहेत, भीमद्रोही आहेत. मित्रांनो, Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलन चालू आहे आणि हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाच्या लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सम्राट अशोक यांच्या चॅनलचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रचारास सहकार्य करा. ही नवनती नवबुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.